विधिगंध सेवा संस्था व Solapur बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विधिगंध क्रिकेट स्पर्धेचे आयोजन दिनांक बारा, तेरा व चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या ज्येष्ठ विधिज्ञाचा पुरस्कार देऊन सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती विधिगंध सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
विधिगंध सेवा संस्था व Solapur बार असोसिएशनच्या बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जिल्हास्तरीय वकिलांच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये वीस वकिलांच्या टीम सहभागी झालेल्या आहेत. बारा, तेरा आणि चौदा एप्रिल या तीन दिवसीय सामने खेळले जाणार आहेत. अ, दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजता रंगभवन येथे या स्पर्धेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे विधिगंध सेवा संस्थेतर्फे दरवर्षी आम्ही ज्येष्ठ विधी विधिज्ञांना पुरस्कार अ, प्रदान करत असतो. कैलासवासी तात्यासाहेब नेर्लेकर स्मृती पुरस्कार, कैलासवासी एडी ठोकडे स्मृती पुरस्कार व कैलासवासी अण्णासाहेब उर्फ येतू माने स्मृती पुरस्कार असे पुरस्कार आम्ही जाहीर करत असतो. त्याप्रमाणे यावर्षीचे पुरस्कार आम्ही माळशिरस येथील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट डी एन काळे, तसेच पंढरपूर येथील ज्येष्ठ विधिज्ञ वसंतराव भादुले व बार्शी येथील ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब करंजकर या तिघांना हे पुरस्कार आम्ही जाहीर केलेले आहेत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.